नाशिकमध्ये मद्यधुंद महिलेचा रस्त्यावर धिंगाणा, वाहतूक ठप्प. सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओमुळे वाईन सिटी पुन्हा चर्चेत. मंत्रभूमी ते यंत्रभूमी आणि ग्रेप सिटी ते वाईन सिटी असा प्रवास करणाऱ्या नाशिक शहराची प्रतिमा आता एका विचित्र घटनेमुळे चर्चेत आली आहे. इंदिरानगर बोगद्याजवळ एका मद्यधुंद महिलेने सार्वजनिक रस्त्यावर वाहने अडवत धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. प्राप्त माहितीनुसार संबंधित महिला मद्याच्या नशेत असून तिने रस्त्यावर उभं राहून वाहतुकीस अडथळा निर्माण केला, वाहन चालकांना अडवून त्रास दिला आणि त्यामुळे काही काळासाठी वाहतूक कोंडी झाली. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ काही जागरूक नागरिकांनी मोबाईलमध्ये कैद करून समाज माध्यमांवर शेअर केला आणि तो अल्पावधीतच चर्चेचा विषय ठरला. नाशिकमध्ये वाईन उत्पादन व सेवन हे सामान्य असलं तरी सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करून आरडाओरडा करणं ही नाशिकच्या सांस्कृतिक प्रतिमेला धक्का देणारी गोष्ट आहे. विशेषतः महिला वर्गाने समाजात आदर्श ठेवून जबाबदारीने वागणं अपेक्षित असल्याचं मत अनेक नागरिकांनी व्यक्त केलं आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी संबंधित महिलेविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. अशा प्रकारांना आवर घालण्यासाठी पोलीस प्रशासन अधिक कठोर भूमिका घेईल, असंही सांगण्यात आलं आहे. शहराच्या वाईन सिटी या प्रतिमेला डाग लावणाऱ्या अशा घटनांना थांबवणं हे प्रशासनासोबतच प्रत्येक नागरिकाचंही कर्तव्य आहे. वाईन सिटी ही केवळ मद्यप्राशनापुरती नव्हे, तर शिस्तबद्ध आणि जबाबदार नागरी जीवनशैलीचं प्रतीक ठरावी, हीच काळाची गरज आहे.